भोजनपात्राची माहिती अशी आहे की हे स्थान आहे हे नरसिंहवाडीपासून सुमारे चार किलोमीटर अंतरावर असणारं हे शिरोळगाव या शिरोळगावामध्ये हे भोजनपात्र मंदिर या मंदिराचा छान हलक्यात सांगायचा झाला असा आहे की साडेसातशे वर्षापूर्वी गुरुचरित्रामध्ये जो प्रसंग घडला तो प्रसंग असा आहे की जो अध्याय विसावन एकविसा अध्याय जो आहे ज्या मृत मुलाला जिवंत केलं महाराजाने त्या मुलाचीही माझी अठ्ठावीसव्या पिढी मी प्रथम सांगू शकतो की या गुरुचरित्राशी आणि आमच्या घराण्याचा संबंध आहे तसंच ह्या स्थान महात्म्या असं आहे की थोडक्यात कथानं जर सांगायचं झालं तर बारा वर्षे महाराज तपाला वाढीमध्ये होते वाडीमध्ये असताना त्यांचा नित्यक्रम असायचा की भिक्षा मागायची पंचक्रोशीमध्ये मा एक दिवस बाराची वेळ माध्यान काल ह्या गावामध्ये आलेले होते ह्या गावामध्ये आल्यानंतर आता जे तुम्ही हे मंदिर पाहता तर तेव्हाही घर होतं ह्या घरामध्ये च्या अंगणामध्ये आल्यानंतर ओम भवती भिक्षां भिक्षांदेही हे तिने उच्चारलं उच्चारल्यानंतर त्या घरामध्ये जी स्त्री होती ती बाहेर आली बाहेर आल्यानंतर पाहिलं तिनं नमस्कार केला आतमध्ये बसायला आसन दिलं बसा म्हटले काय सेवा करू तर तेव्हा महाराज म्हटले तुझ्या घरी जे असेल ते मला खाऊ घाल खाऊ घाल म्हटल्यानंतर तिच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत गेले पहिला प्रश्न असा निर्माण झाला की महाराजांनी माझ्याकडे भिक्षा मागितल्या ती गालनार। गालनार मी घालणार पण घालणार मी काय घालणार हा प्रश्न निर्माण झाला कारण का पथिराज बाहेर भिक्षेसाठी गेलेले होते आता ते आल्यानंतर भिक्षा त्यांना मिळेल न मिळेल हे त्याला काही ठाऊक नव्हतं तरी सुद्धा आपलं जे घरचं दारिद्र्य होतं ते महाराजांना दाखवून दिलं नाही थोडा वेळ क्षणवर स्तब्ध झाली ती आणि त्यानंतर ती बोलली आतमध्ये काय का बघते म्हणली तर आतमध्ये गेली सगळीकडे पाहिलं पाहिल्यानंतर पूर्वीच्या काळी एक सवय स्त्रियांना होती की उतरंडीला आलेलं जे काही नवीन धान्य असेल काही असू दे ते ठेवायचं वर्षभर तर तिनं सगळीकडे बैल्यानंतर एका गाडग्यामध्ये जोंधळे घडली ते दोंधळे तिनं घेतले तिच्या जाड्याभरड्या कड्या केल्या जाडाभरड्या करण्या करण्याचा उद्देश असा होता की संध्याशी लोक येते महाराज ज्यावेळी घरी येतात भोजन करण्यासाठी किंवा भिक्षेसाठी येतात ते किती वेळ थांबतात तर शास्त्रामध्ये असं आहे की जितका वेळ गाय चारा खाती जितका वेळ पाणी पिती तितका वेळ ते थांबतात आणि तिला ज्ञात होतं कारण का वेदशास्त्र संपन्नाचं घर होतं थोडेसे संस्कार तिच्या मनावर होते ते म्हणून तिने ते भाड्या कण्या केल्या पात्रामध्ये घेतलं आता शिजवणार जेवढ्या तिच्यासमोर दुसरा प्रश्न निर्माण झाला तेवढ्यानं महाराजांची भूक कशी भागायची तेव्हा तिनं काय केलं त्यामध्ये जास्त पाणी घातलं ते शिजवलं शिजवल्यानंतर ज्यावेळी तिने पात्र हातामध्ये घेतलं तेव्हा तिसरा प्रश्न मोठा निर्माण तिच्यासमोर झाला की मी सगळं केलंय पण महाराज मी वाढणार कशावर वा? हा प्रश्न ज्यावेळी तिनं निर्माण झाला तेव्हा तिनं थोडं त्याला आनंदही होता आणि थोडं दुःखही होतं दुःख याचं होतं की त्यांना भरभरून देण्यासाठी माझ्याकडं भिक्षासुद्धा नाही आहे आणि आनंद याचा होता की साक्षात दत्तमहारांचा अवतार माझ्या घरी आला तो आता भिक्षा खाणार समाधानानं खाऊन जाणार हा आनंद होता पण तरीसुद्धा आपलं दुःख आपलं सगळं त्यानं दाबलं ती पात्र हातामध्ये घेतली आणि ज्यावेळी ती बाहेर आली बाहेर आल्यानंतर मनाची चलबिचल होत होती की आता महाराज मला काय बोलतील काय म्हणतील एवढी भिक्षा मी आणले इतके अशी केली आहे पण तरीसुद्धा तिनं आणलं महाराज म्हटलं आणलंय वाडू कशावर तेव्हा महाराज क्षणवर्ती स्मिताशय केलं स्मिताशय असं केलं का केलं स्मिताशी का तिच्या अंतर्मनामध्ये असलेली भक्ती महाराजांनी जाणली तिनं पंचप्राण केलेलं एकवटून केलेलं एक जे अन्न भिक्षा होती ती आणलेली आहे म्हणून ते स्मिताशय त्यांच्या तोंडावर होतं आणि दुसरं स्मिताशय असं होतं की मला त्यांचा उद्धार करायचा आहे हे आनंदी चेहरा त्यांचा तो त्यांनी म्हटलं की या पाषाणावर तू मला वाट निसंकोचपणे वाट स्वतः शो पाषाण घेतला तो स्वच्छ धुतला त्यावर ओंकार काढला प्रोक्षण केल्यानंतर म्हटले आता तू मला यावर वाट आणि वाढत असताना त्या अन्नाचं महत्त्व तिने सांगितलं तू आत्ता जे केलीस ती कशाचं केलीस मी बघितलं नाही पण तू कशा पद्धतीने केलीस मी बघितलं तुझी भक्ती निष्ठा प्रेम सगळे एकवटीस पंचप्राणी कोटून एक सगळं केलेस तू आणि आत्ता तू जे वाढतीस ते कशावर वाढते आहेस तर एका पृथ्वीच्या कणावर कणाकणानं तू कण्या वाढतेस म्हणजे पृथ्वी एवढी मोठी आहे की ह्या ठिकाणी हा पाषाणसुद्धा एक कण आहे त्या कणावर तू कण्याकणानं कण्या वाढतेस मी आता भोजन करतोय समाजाला भोजन करतो आणि मी तुला असा आशीर्वाद देतो की तुझ्या घरी तुझ्या गावी कधीही कमी पडणार नाही हा आशीर्वाद त्यांनी दिला निघून गेले निघून गेल्यानंतर ती थोडी तगमग होती तिची कारण का तिच्या मनामध्ये सारखं दुःख ते होतं पण महाराजांनी असा आशीर्वाद त्यांना दि दिला की न संपणारा साक्षात अन्नपूर्णेचं त्यांनी वरदान दिला असं दिलं की तुला कधी कमी पडणार नाही मग निघून गेल्यानंतर ज्यावेळी संध्याकाळी रात्री त्या ब्राह्मणाला दृष्टांदामध्ये महाराजांनी सांगितलं मी येऊन गेलो भोजन केलं आणि माझा वरद माझे पंचप्राणी तर ठेवले माझा प्राण आपान व्यान उधान समान आणि ब्रह्मण्याने ते ठेवले त्याची तीन त्रिका तू पूजा कर भविष्यामध्ये तुला कधीही कमी पडणार नाही आणि माझा समाधानाचा पेड़ा आशीर्वाद पिढ्या आणि पिढ्या तुझ्यावर राहील असा तिने आशीर्वाद दिला आणि अंतर्दान पावल्यानंतर त्यावेळी सकाळी उठला उठला उट आपलं अन्हेक आवरलं आणि त्या पाषाणा आता तुम्ही बघता त्या ठिकाणी गेला तिथं नमस्कार केला न मस्तक झाला आणि तो स्वच्छ असा धुतला धुतल्यानंतर त्याला तो हाताचा था ठसा तो दिसला तो हाताचा ठसा असा आहे की ज्यावेळी मी त्यावर दूध घालतो ते दूध ज्या ठिकाणी तो ठसा आहे त्या ठिकाणी ते जातो आणि आपला जसा हात आहे एखाद्या साखरवर जर आपण हात उमटला तसा तो हात उमटलेला आहे म्हणून ह्या ठिकाणी त्या पाषाणावर भोजन केल्यामुळं त्याला आम्ही पात्र म्हणतो हे आमचं ग्रामदैवत आहे आणि तिला जो आशीर्वाद त्या साडेसातशे वर्षापूर्वी दिलेला आहे तो आज तागायत परिस्थिती आम्हाला अजून येते ह्या कुठल्याही घरामध्ये गावामध्ये आमच्या घरी असू दे गावामध्ये असू दे, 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 गावा दे, दे। कधीही कमी पडत नाही दोन हजार पाच साली दोन हजार एकोणीसला जेव्हा महापूर आला तेव्हा ह्या गावामध्ये बत्तीस गावातील खेडेगावातील लोक जनावरासहित आश्रयाला आलेली होती गावामध्ये सर्वसाधारण एका गावची लोकसंख्या जर तीन हजार धरली खेडेगावातली तर किती लोकसंख्या झाली पण त्या लोकांनासुद्धा अन्नधान्य कमी पडलं नाही जनावरांना चारा कमी पडला नाही सगळं अबाधित राहिलं मृत जनावर झालं नाही कोण रोगराई नाही हे कशामुळे झालं तर महाराजांनी जो आपलं पदस्परिशित लावलं त्यांचं अजूनही अस्तित्व असल्याशिवाय ह्या गोष्टी घडत नाही मी लहान असल्यापासून या सेवेमध्ये आहे ती सेवा अगदी निष्ठेनं भक्तीनं निष्ठेनं करतो त्यामुळे सेवेमधला जो आनंद आहे तो मला पुरेपूर मिळतो भक्तीमधला आनंद हा जो असतो तो संपत्तीमध्ये मिळत नाही संपत्ती आता आहे उद्या नाही आहे पण भक्ती ही तुम्ही चिरकाळ टिकणार आहे तुम्ही जरी या स्व म्हणजे या पृथ्वीला निघून गेला तरी सुद्धा भक्ती तुमची पाठ सोडणार नाही तर का ती भक्ती परत चांगल्या पद्धतीनं व्हावी म्हणून तुम्हाला परत त्या भक्तीमध्ये तुम्हाला मानते आणि ती सेवा करण्याची संधी देते त्या पद्धतीनं आमच्या घराण्यामध्ये मला सुद्धा ती पुनर्जन्म दिलेला आहे आणि मला ही भक्तीची म्हणजे भक्ती करण्याची संधी मला महाराजांनी आम्ही खरंच पुण्यवान समजतो की आम्हाला ही परिसरूपी दिलं ह्या ठिकाणी नतमस्तक झाल्यानंतर त्याचं सोनं होणार हे एकशे त्याकडे एकशे दहा टक्के सत्य आहे आणि इथं येणारा जो भक्त आहे तो निष्ठेने येतो कोरोनाच्या काळामध्ये सांगायचं झालं तर कोरोनाच्या काळामध्ये सगळी मंदिरं बंद होती पण आम्ही एक मग मंदिरे आहे भक्तांसाठी उघडं ठेवलेलं का उघडं ठेवलं होतं की त्यांची जी तळमळ आहे त्यांची जी आतुरता आहे त्यांचं आम्हाला दुःख बघायचं नव्हतं अरे रे माझा दर्शन चुकलं हे होऊ नये म्हणून आम्ही त्यासाठी थोडा वेळ का बिना आम्ही मंदिर उघडं ठेवलं पण कुठल्याही प्रकारची लोकांनी कुठली तक्रार केली नाही का काय नाही तर का तर त्यांच्या मनामध्ये जी भक्ती आहे जी निष्ठा आहे त्यामुळं कुठल्याही लोकांच्या तोंडून असा हे की बाबा हे मंदिरचा उघडा आहे हे बंद का नाही असं का झालं महाराजांचं अस्तित्व ज्या ज्या ठिकाणी महाराज गेले त्या त्या ठिकाणी अस्तित्व जास्तच माडीचं उदाहरण घ्या उदंबरचं उदाहरण घ्या गणगापूरचं घ्या अनेक ठिकाणी महाराज गेले पण महाराजांनी ज्यावेळी जन्म घेतला तो जन्म घेतला वयाच्या अठ्ठाव्या वर्षा वर्षी आपल्या मातेला त्यांनी सांगितलं की माझा जो जन्म झाला आहे तो जनाच्या उद्धारासाठी झाला म्हणून त्यांनी उद्धार बावन अध्यायामे लावलेले होते पण त्या भावनाध्यामध्ये बऱ्याच जणांचे महाराजांनी उद्धार केला पण त्यामुळे मी पण हा केला नाही गुरुचरित्र हा वे चार वेदामधला एक पाचवा वेद म्हणायचं काही हरकत नाही कारण का त्यामध्ये मानवाला कसं जगायचं आणि कसं जगवायचं हे गुरुचरित्र शिकवतो आणि आता ह्या मंदिराला तुम्ही भेट दिली तुम्ही पूर्ण हे ज्या इतिहास तुम्ही ऐकला तर त्याच्याहीपेक्षा ऐतिहासिक मत सुद्धा या गावाला आहे ही ह्या ठिकाणी शिवाजी महाराजांचे परस्पर्श लागलेले आमच्या इथं शिवाजी तख्त म्हणून आहे ती शिवाजी महाराजांची गादी आहे ताराण्याची गादी आहे तर हे ह्या ठिकाणी एक धर्मपालनाचा जो राजा होता त्याचे सुद्धा परस्पर्श लागले म्हणून आम्ही ह्या गावाला शिरोळा एवढं भाग्यवान समजतो की आम्ही ह्या मातीमध्ये जन्माला ते भाग्य आम्हाला पिढ्यान पिढ्या आम्हाला हे असं मिळवू दे हीच आम्ही या चरणी प्रार्थना करतो आणि थांबे आम्ही थांबतो गुरुदेव